नवयुवक विद्यार्थी संघटनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये मालमत्ता कराचा मुद्दा मांडण्यात आला. मालमत्ता करात अव्वाच्या सव्वा वाढ करण्यात आली असा आरोप करण्यात आला. ही वाढ करण्याचा अधिकार महानगरपालिकेच्या आयुक्तांना नाही. आमसभेत हा ठराव व्हायला पाहिजे असं माजी नगरसेवक बबन रडके यांनी म्हणणं मांडलं. पत्रकार परिषदेला नवयुवक विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष संजय देशमुख, दिलीप मेहरे, राजेंद्र वर्मा यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
विषय कार्यक्रम पत्रिकेत कर योग्य मूल्याचे दर ठरवण्याचा अधिकार आमसभेला असल्यामुळं आमसभा ठरवलं. पाच वर्षानंतर ठीक आहे, आम्ही दुसऱ्या सभागृहात परत आलो, परत त्या विषयाला हात लावला, विषय कंटिन्यूस सात वर्ष विषय कंटिन्यू राहिला. दीपाली गवळी महापौर बनल्या, त्यांनी हा विषय शासनाकडे पाठवला. शासनाकडे आम्हाला सगळे गेलो, खामतकर कमिशनर होते, त्याच्यानंतर ते टॅक्स सुप्रिटेंडंट तायडे होते, आम्ही सगळ्याला घेऊन तिकडे गेलो. आमचा विषय त्याच्यासाठीच पाठवला का अधिकार कोणाला. मुख्यमंत्र्याकडे मिटिंग झाली, मुख्यमंत्र्याकडे मिटिंग झाली आम्ही सगळ्यात पहिला मी हा प्रश्न विचारला की कर योग्य मूल्याचे दर ठरवण्याचा अधिकार कोणाला, आयुक्ताला की आमसभेला? त्यांनी आमसभेशिवाय दुसरा दर ठरूच शकत नाही हे तिथं उत्तर दिलं, त्याचे मिनिट्स बनले. त्याच्यानंतर तो विषय स्टॉप झाला. मग मग त्याचे असेसमेंट चालू केलं. मनीषा म्हैसकर कमिशनर असताना असेसमेंट काय करायचं, तर मग ते इंजिनिअरिंग कॉलेजची मुलं आणले, ऐंशी मुलाच्या ऐंशी लाख रुपये खर्च केले. टॅक्स या विषयावर आम्ही सगळेजण आपल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलायला आलो. नवयुवक विद्यार्थी संघटने आणि संपूर्ण आमची कंपनी आजपर्यंत जे आम्ही वेगळे वेगळे कामं करत होतो त्याच्या व्यतिरिक्त एक पहिल्यांदा असं काम आहे की ज्या कामात नागरिकाचा संबंध येऊन राहिला. विषय असा आला आहे टॅक्स. टॅक्सचा विषय सध्या पिरियडमध्ये जिवंत विषय आहे. हा टॅक्सचा विषय निर्माण केव्हा झाला, कधीपासून निर्माण झाला या महापालिकेत? हा टॅक्सचा विषय निर्माण झाला भुयारी गटरपासून. भुयारी गटर योजना आपण घेणार होतो म्हणून त्यावेळेस आयुक्तांना एक पत्र दिलं होतं, इन्स्टॉलमेंट कशा द्यायच्या, तर आम्ही पर हाऊस दोन हजार एकोणीस रुपये एक्सेस वाढवू आणि आम्ही तुम्हाला इन्स्टॉलमेंट देऊ असं समजावून हुडकोच्या ज्या लोनच्या बाबतीत हा नियम ठरला होता. त्यावेळेस हेही ठरलं होतं की जोपर्यंत भुयारी गटर योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण कोणाचा टॅक्स वाढवायचा नाही. त्याच्यानंतर व्यतिरिक्त वेगवेगळे आयुक्त येत गेले, आपापला दिमाग लावत गेले, प्रत्येकाचा दिमाग कायद्यात बसला आणि आजही आयुक्त हे कायद्याच्या चौकटीच्या बाहेर बोलून राहिले आहे. आज amravati शहरात आमदार खासदार हे प्रयत्न करून राहिलेले आहे की बा नागरिकाचा टॅक्स कमी झाला पाहिजे आणि ते प्रत्येक वेळेस आज वर्ष दोन वर्षापासून प्रत्येकजण जाते, परंतु आयुक्त हा आपल्या मनानंच करते. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे चार पट. चार पट वाढवायचा अधिकार तुम्हाला आहे कुठून, आणि चार पटचे तुम्ही अडीच पट कमी करायचा अधिकार आला कुठून? राहिलेले दीडपट तुम्ही वसूल कसे करा? आणि दीडपट म्हणजे काय, एखाद्याला पाचशे रुपयाचा टॅक्स असेल तर दीडपट म्हणजे साडेबाराशे टॅक्स होते. आमचं असं म्हणणं आहे की हा टॅक्स वाढवायचा अधिकार तुम्हाला नाही, तुम्ही स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहे आणि फक्त स्टँडिंग कमिटीच्या हिशोबानं आर्थिक जो व्यवहार चालते रोजचा त्या व्यवहारासाठी स्टँडिंग कमिटी आहे, धोरण ठरवासाठी स्टँडिंग कमिटी नाही. धोरण ठरवासाठी आमसभा आहे. जोपर्यंत आमसभा अस्तित्वात येत नाही तोपर्यंत यांना रेटेबल व्हॅल्यू कर योग्य मूल्याचे दर कर लावायचा अधिकार आयुक्ताला आहे, कर योग्य मूल्य ठरवायचा अधिकार आहे, परंतु कर योग्य मूल्याचे दर दर म्हणजे काय की एखाद्या बिल्डिंगने नऊशे स्क्वेअर फूटची बिल्डिंग आहे, नऊशे स्क्वेअर फूट आपण टॅक्स लावून राहिला, दर काय ठरवायचा, किती स्क्वेअर फुटानं ठरवायचा, तो स्क्वेअर फुटाचा दर कोण ठरवून राहिला, कोणत्या सभेतून आहे? आयुक्ताला अधिकार नाही. आज असं घडलेलं आहे, दोन दिवस अगोदर मुख्यमंत्री ekanathshinde यांच्याजवळ नगर विकास खातं आहे. नगर विकास खातं हे मुख्यमंत्र्यांना आपल्या आयुष्यात कधीच कोणाला दुसरीकडे दिलं नाही. पहिले आजही या मुख्यमंत्र्याला फक्त एकच वेळेस आलं होतं उद्धव ठाकरेच्या वेळेस त्यानं नगर विकास खातं दुसऱ्याला दिलं. आता नगर विकास खातं हा निर्णय घेईल, हा निर्णय घेण्याचा अधिकार दुसऱ्या डिपार्टमेंटला नाही आणि डिपार्टमेंटला नाही आणि आयुक्तसुद्धा ऐकत नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की हे अमाप झालेल्या पटीनं पर्सेंटेज नाही पाहिजे, पटी तर दूर झाली. महानगरपालिकेचं उत्पन्न किती आहे, कोणत्या माध्यमातून येते, त्याच्यासाठी फक्त टॅक्स विषय नाही आहे, बरेचसे विषय आहे जिथून महानगरपालिकेला डी पी डी पीचा फंड करोड रुपयाचा रोजचा येते, बांधकामाचे ते प्रत्येक पैसा, मग त्याच्यासाठी लोकांच्या घरावर टॅक्स वाढवणं हा गुन्हा आहे. आणि जर तुम्हाला टॅक्स वाढवायचा असेल तर तुम्ही जे दर ठरवले, दर म्हणजे एक रुपया स्क्वेअर फूट, दोन रुपये स्क्वेअर फूट, पाच रुपये किंवा एका बिल्डिंगचं अपेक्षित भाडं, आम्ही म्हणतो या बिल्डिंगचं दहा हजार आहे, तुम्ही म्हणता पाच हजार रुपये, हा वाद निर्माण होते. हा अपेक्षित जे आहे ते ठरवायचा अधिकार फक्त जनतेला म्हणजे आमसभा आहे. आमचं असं म्हणणं आहे जोपर्यंत आमसभा अस्तित्वात येत नाही तोपर्यंत तुम्ही हे निर्णय घ्यायचे नाही. जे वसुली तुम्हाला करायची आहे ते वसुली स्टँडिंगचे चेअरमन म्हणून तुम्हाला करता येते. एक रुपयाची टाचणी जरी घ्यायची असेल, हजार रुपयाची घ्यायची असेल तर त्याच्यासाठी स्टँडिंग कमिटी आहे. पण स्टँडिंग कमिटी याच्यासाठी नाही आहे की लोकांच्या टॅक्स वाढवासाठी. त्यामुळं सगळं चुकीचं केलेलं आहे आणि लोकप्रतिनिधीला सुद्धा ऐकतो चुकीचं सांगते. तुमच्या जर खरंच असेल तर तुम्ही बोला ना, समिती स्थापन करा, तुमचीच समिती स्थापन करता, तुम्हीच निर्णय देता, तुम्हीच टॅक्स वाढवता, तुम्हीच त्याला शासनातून मान्य करून आणता, तुम्ही आहे कोण? त्यामुळं आमसभेचाच अधिकार आहे. आमसभेचा अधिकार यांनी नाकारणार बिलकुल नाही. मेयर इन काउन्सिलसारखा कारभार झालेला आहे. मेयर इन काउन्सिलमध्ये असंच होते, महापौराला चेकचे अधिकार येते, आज बॉडी नाही आहे, त्याच्यामुळं स्टँडिंगचे अधिकार आयुक्ताजवळ गेले. म्हणून आयुक्तांना पब्लिकच्या समोर येऊ देणार या गोष्टी. तुम्ही कुठं त्या आज महानगरपालिका इरविन दवाखाना दिसून राहिले, कोण जाणार आहे तिथं? तिथं कोणी जाऊ नाही शकत, चेन लागली राहते. आजही आयुक्ताला आमचं म्हणणं आहे की तुम्ही बोलवा जनतेला, आम्ही राजकमल चौकात मंडप उभा करतो, तुम्ही प्रशासन इथं बसा, शासन इथं बसा, पब्लिक इथं बसा, आणि मग तुम्हाला सांगा कायद्याच्या चौकटीत टॅक्स कायला म्हणतो. घरी बसलेला टॅक्स कोण सांगणार आहे?
हं.